सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मुक्ताला वाटे लावत असतात, तर प्रेमाने मुक्ता ही पुरूच्या समोर येते आणि पुरूला मिठी मारते. डोळ्यात पाणी आणत पुरू म्हणतो की आजपर्यंत आपल्या बागेत मुक्ता मी खूप रोपं लावली, पण माझ्या बागेतली वेल आता दुसऱ्या घरात चालली आहे, ती तिथे कशी राहणार ते मला काही माहिती नाहीये. मुक्ता म्हणते की असं नका बोलू बाबा, आणि पुन्हा प्रेमाने मुक्ता ही पुरूला मिठी मारते. तर माधवी म्हणते की काही हरकत नाही पुरू, पारिजात नाही का एका झाडाचं फूल दुसऱ्याच्या अंगणात पडतं. तर आता इकडे माधवी सुद्धा लगेच हात पुढे करून मुक्ता ही माधवीला मिठी मारते. तेवढ्यात स्वाती पुढे येत म्हणते की कशाला एवढे इमोशनल होतात. तर इंद्रा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, ती थो-, थोडी जरी ओरडली ना तर तुमच्या घरात आवाज ऐकू येईल. तर माधवी म्हणते की तिला ओरडून देऊ नका म्हणजे झालं. तर इंद्रा हसू लागते. तेवढ्यात बापू पुढे येत म्हणतो की मुलगी ही घराची शान असते आणि आता ती आमच्या घराची शान झाली. तर लगेच बापू पुरू आणि माधवीचे हात जोडून आभार मानतो. इंद्रा म्हणते की अहो चला पुढे जाऊन आपल्याला गृहप्रवेशाची तयारी करायची. तर लगेचच मुक्ता ही माधवीला मिठी मारते आणि आता सर्वजण मुक्ताला वाटं लावू लागतात. त्यानंतर आता मुक्ता ही आता इंद्राच्या घराच्या दरवाजात आलेली असते आणि प्रेमाने इंद्रा आता तांदळाचा कलश हा दरवाजात ठेवते आणि मुक्ताला पुन्हा हळदी कुंकू लावते. तर इंद्रा म्हणते की पोरी, तर आता मुक्ताचे काही लक्ष नसते. जोराने इंद्रा म्हणते सुनबाई. तर आता मुक्ता भानावर येते. हसतच इंद्रा म्हणते की लक्ष्मीच्या पावलांनी आता उजवा पाय टाकून माप ओलांड आणि घरामध्ये ये. तेव्हा मुक्ता म्हणते की छोटूशा सईचं प्रेम अमाप. सागरचं नाव घेते आणि ओलांडतंय सईच्या घरचं माप. एवढ्यात आता सागरला फोन येतो. तर सागर हा बो-, फोनवर बोलण्यासाठी बाहेर जाऊ लागतो. पण आता मुक्ताच्या शालूला सागरची गाठ बांधलेली असते. तेव्हा इंद्रा म्हणते की अरे कुठे चाललाय? तर सागर म्हणतो की एक महत्त्वाचा क्लायंट आहे, त्याच्याशी बोलायचं. आणि सागर पुन्हा घरात जाऊ लागतो. तर इंद्रा म्हणते की अरे थांब थांब. इंद्रा म्हणते अजून सगळ्या विधी बाकी आहेत, थांब थांब, तिला माप ओलांडून दे. आणि एगबाई असे मुक्ताला म्हणताच मुक्ता आता माप ओलांडते. सागरला फार घाई झालेली असते. तेव्हा मुक्ता ही रागाने सागरकडे बघते आणि माप ओलांडते. तर सर्वजण आतमध्ये जातात. नंतर आता मुक्ता ही खुर्चीवरती बसते. तर दादू म्हणतो की सई तुझ्याजवळ? तर मुक्ता म्हणते हो. अरे सावनीचा फोन आला होता आणि तिने माझी माफी मागितली, तिने लग्न मोडले ना, तेव्हा मी मीच म्हणाले होते की सईला दिवसभर माझ्याकडेच राहू द्या, आता दिवस संपला की आपल्याला सईला सोडून यावं लागेल ना. तेव्हा दादू म्हणतो मी सोडून येईन. त्यानंतर आता सई ही प्रेमाने मुक्ताला मिठी मारते आणि म्हणते की आपण आता एकत्र राहणार आहोत ना. तर सई म्हणते हो बाळा, पण आता तुला जावं लागेल. तर बाप्पू म्हणतो की सई जा तू सावनीकडे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, सावनीला यातलं काही सांगू नकोस बरं का. तर सई म्हणते ठीक आहे. तर सई म्हणते की हो, हे आपलं सिक्रेट आहे ना, ते मी कसं सांगणार. इकडे आता कपडे बदलून आता घाईघाईने सागर हा तेथून जाऊ लागतो. तर बापू म्हणतो, ए कुठे चाललाय? तर बापू म्हणतो की आजच्या दिवसाचं काही तुला महत्त्व आहे की नाही? आजच्या दिवस तरी कामावरती जायचं नव्हतंस तू. बापू म्हणतो की रात्री तरी घरी येशील का? सागर म्हणतो कशासाठी? तर बापू म्हणतो की स्वाती तूच याला सांग. तर स्वाती म्हणते की अरे रात्री आम्ही एका हॉटेलमध्ये तुझ्यासाठी रूम बुक केली. तेव्हा आता सागरला मोठा धक्का बसतो. तेव्हा सागर म्हणतो की काय फालतूगिरी आहे ही. स्वाती म्हणते की फालतूगिरी वगैरे काही नाही बरं का, आम्ही सगळ्यांनी तुझ्यासाठी हे गिफ्ट के दिलंय. तिरप्या डोळ्यांनी सागर मुक्ताकडे बघत म्हणतो की माझी कपड्याची बॅग हॉटेलवर घेऊन ये आणि पटापट तेथून निघून जातो. इकडे आता इंद्रा ही मुक्ताचा हात धरत म्हणते की जेव्हा सावनीला तुझा हात बघून कळलं ना की तू सईची आई झालीस तेव्हा तिच्या अंगाची लाई लाई होईल आणि मला सुद्धा तेच पाहिजे असे इंद्रा मुक्ताला बोलते. इकडे आता माधवी तिच्या घरी येऊन मुक्ताच्या फोटोला किस करते आणि माधवीच्या डोळ्यात पाणी आलेले असते. भिंतीवरच्या प्रत्येक मुक्ताच्या फोटोकडे बघत आता माधवी ही मुक्ताच्या आठवणीत हरवून जाऊ लागते. तर माधवी म्हणते की माझी मुक्ता आता काय करत असेल? तेवढ्यात पुरू आता माधवीला चहा घेऊन येतो. तर पुरू म्हणतो की रमली असेल आता ती तिच्या गोतावळ्यात. माधवी म्हणते की अरे ती आता आपल्या रूममध्ये आराम करत असेल, पण तिला झोप कशी लागेल आज? तिची तर लाडकी उशी तर इथेच आहे असे आता त्या उशीकडे बघत माधवी पुरूला सांगते. फार फरकाने लग्नानंतर प्रत्येक मुलीचं असंच होतं. तिच्या ताटात तर भाजी भाकरी असणार आहे, पण लाडाने तिचे ते इथले ताट नसणार आहे. माधवी म्हणते की खरं तर आपण केलेला आवडीने स्वयंपाक सर्वांनी भरपेट खाल्ला याचा आनंद मानायचा की आपल्यासाठी काही उरलं नाही याचं आनंद मानायचा, हेच आता मुक्ताला कळणार आहे. माधवी म्हणते की जाऊ द्या आता, तो विचार नाही करायचा, आता मुक्ता आपोआपच त्या घरात आपली जागा बनवेन. माधवीचे ते बोलणे ऐकून पुरू म्हणतो की मला तर तुमच्या बायकांचं खरंच खूप कौतुक वाटतंय, कशा असतात तुम्ही तेच काही कळत नाही. मुक्ताच्या आठवणीत तू स्वतःचे डोळे पुसत होतीस, किती धैर्यवान आहेस तू माधवी, असे पुरू माधवीला बोलतो. माधवी म्हणते संस्कार द्यायला मी मागे राहणार नाही, पण आठवण आली तर डोळ्यात पाणी आल्याशिवाय सुद्धा राहणार नाही. माधवी म्हणते की अरे आत्ता अर्ध्या तासापूर्वी मुक्ता पुरुषोत्तम गोखले होती ती आणि आता मुक्ता सागर कोळी झाली. पुरू म्हणतो की आपल्याला जर मुक्ताची आठवण आली ना तर आपण लगेचच तिला भेटायला जायचे, इथे चार पावलावरती तर ती राहते. तर आता इकडे माधवी म्हणते की आठवण आली तरी जायचं नाही, आपण जर वेळोवेळी तिथे गेलो ना तर आपल्या मुलीची किंमत कमी होईल. मला खात्री आहे की मुक्ता तिची स्वतःची जागा स्वतः तयार करणार आहे. इकडे आता मुक्ता तिच्या रूममध्ये येते आणि तिची रूम इकडे तिकडे बघत आता मुक्ता प्रत्येक ठिकाणी काय आहे हे बघू लागते. एवढ्यात आता मुक्ताला सईची आठवण येते आणि आपण जेव्हा सईला भेटलो होतो तेव्हा कुठे राहते सई तू असे आपण कसे सईला विचारले हे आता सर्व मुक्ताच्या डोळ्यासमोर येते. आणि आता सईला आपण कडेवर घेऊन येतात. सागर आणि सर्वजण सई सई असे करत पळत कसे आले आणि सागरने कशी सईला मिठी मारली हे सर्व आता मुक्ताला आठवते.
तर आता मंजिरी म्हणते की या लोकांनी सईला पळून नेल्याचा तुझ्या आईबाबांवर आरोप केला आणि त्यांना जेलमध्ये टाकले. तर सागरने मुक्ताला सांगितलेलं असतं की माझ्या मुलीपासून लांब राहायचं, तुमची सावलीसुद्धा तिच्यावर पडता कामा नये. तर आता कोर्टामध्ये जजने विचारल्यानंतर मला मुक्ता आईकडे जायचंय असे बोट करत मुक्ताने सांगितलेले असते, तेव्हा सागरला मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे पुरूने मुक्ताचा हात धरून सांगितलेले असते की तुझ्यावर मनापासून प्रेम करणारी व्यक्ती सईच्या रूपाने तुझ्या समोर आलेली आहे. तर सईने बनवलेली रिंग आपल्या हातात घालतात सईने सांगितलेले असते की ही तर मी बनवलेली रिंग आहे ना, म्हणजे आई मुक्ता आणि मुक्ताई. त्या सर्व आठवणी आता रूममध्ये येताच मुक्ताच्या जाग्या झालेल्या असतात आणि मुक्ता सर्व त्या आठवणी डोळ्यासमोर धरत आता तिथेच त्या रूममध्ये उभी असते. तेव्हा मुक्ता विचार करते की आज मी सईसाठी सागर बरोबर लग्न करून या घरात आले, तेव्हा देवी मला तू एवढं बळ दे की मी सईचा सांभाळ करू शकेन. त्यानंतर आता मुक्ता ही कपड्यांची बॅग घेऊन हॉटेलवर जाते आणि तिथे आता स्वाती आणि सर्वांनी सागर आणि मुक्तासाठी रूम बुक केलेली असते. त्या रूममध्ये येताच इकडे आता सागरने दूध पिल्यानंतर सागरला आता गुंगी येऊ लागते. तर आता वेटरकडून सागरने पॉकेट मागवलेलं असतं, तर ते पॉकेट बघून आता मुक्ताला मोठा धक्का बसतो आणि ते पॉकेट बघून मुक्ता म्हणते की तुम्ही हे मागवलं का? तर सागर म्हणतो हो, मी याचा वापर करणार आहे. तर मुक्ता म्हणते अजिबात नाही. तर आता हनीमूनच्या रात्री सागर आणि मुक्ता कसे एकत्र येतात आणि प्रेमाने एकमेकांमध्ये कसे गुंफले जातात हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.